नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने घेतल्या गेलेल्या कल्याणकारी योजना कार्यक्रमात व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील पात्र असलेल्या महिलांसाठी घरघंटी व शिलाई मशीन सामग्रीचे वाटप करण्यात आले होते. या वाटपात घोटाळा झाला असल्याचा खणखणाती आरोप कल्याणातील जागरूक नागरिक यांच्याकडून केला जात आहे. या पात्र असलेल्या लाभार्थ्यांना पिवळे अथवा केशरी रंगाचे शिधापत्रिका असणे आवश्यक होते. तसेच महिला बाल कल्याण विभागामध्ये शिलाई मशीन व घरघंटी वाटपाबाबत प्रत्येक प्रभागात महिलांचे फॉर्म भरूनही घेतले गेले व त्यामध्ये लॉटरी काढून पात्र अपात्र लाभार्थ्यांची यादी घोषित करण्याची प्रक्रिया झाली. त्यात चार हजार पाचशे घरघंटी व तीन हजार तीनशे बेचाळीस शिलाई मशीनचे लाभार्थी होते. परंतु या यादीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या पत्नीची नावे दिसून येत असल्याचा आरोप जागरूक नागरिक राम बनसोडे यांनी केला आहे. तसेच या यादीत पोलिसांच्या कुटुंबाची देखील नावे पात्र करण्यात आली आहेत. त्यामुळे या सर्व वाटपात भ्रष्टाचार झाला असल्याचा गंभीर आरोप केला जात आहे. तसेच राम बनसोडे यांनी या संदर्भात महिला बाल कल्याण विभाग उपायुक्त स्वाती देशपांडे लेखी तक्रार देखील केली आहे. तसेच या प्रकरणी महापालिकेने दखल न घेतल्यास, दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा जागरूक नागरिकांकडून देण्यात आलेला आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घरघंटी आणि शिलाई मशीन वाटपचा कार्यक्रम राबविला होता. तो खूप घाईगडबडीमध्ये फक्त दोन दिवस फॉर्म भरणे आणि एक दिवसामध्ये लाभार्थी यादी प्रसिद्ध करणे असा हा कार्यक्रम केला होता. पण या पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, रेल्वे कर्मचारी व अन्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पत्नींचे, बायकांची नावं लाभार्थी म्हणून आलेले आहेत. या संदर्भामध्ये महिला बालकल्याण विभागाच्या उपायुक्त स्वाती देशपांडे मॅडम व प्रशांत गव्हाणकर यांना भेटून आपण ती तक्रार दिलेली आहे. परंतु असं समजतं की उद्या प्रशासनाने घाईगडबडीने त्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो कुठे आणि कधी ठेवलेला आहे हेही सांगितलं नाही आहे. तर अशा ह्या अनागोंदी कारभाराबाबत आम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराबाबत आपण तक्रार दिलेली आहे. जर अशा पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यांच्या बायकांना जर शिलाई मशीन आणि घरघंटी वाटप हा जर कार्यक्रम जर केला तर याच्यामध्ये अन्याय झालेल्या पात्र लाभार्थ्यांना, जे काही गरजू गरीब महिलांना ज्यांना लाभ मिळालेला नाही आहे, त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण लोकशाही पद्धतीने जन आंदोलन छेडू अशी प्रशासनाला विनंती आहे.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.